आनंदाची बातमी, खुश खबर. आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी संस्था विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, Digras. भव्य इमारत, सीसीटीव्ही कॅमेराचे जाळे, NEET, JEE च्या स्पर्धा परीक्षांचे वर्ग, स्कूल सिनेमाशी करार, क्रीडा व कलाचे अकॅडमीद्वारे मार्गदर्शन, AI युक्त प्रशस्त विज्ञान लॅब, संगणक मार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग, प्रत्येक विषयाचे अनुभवी व तंत्र व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. महंत, माजी मंत्री, माजी नगराध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, माजी नगरसेवक यांनी बैठकीला हजेरी लावल्याने दिग्रसच्या पाटलाच्या राजकीय वाड्यात नाईकांची एंट्री होणार. Digras विधानसभा क्षेत्रात ययाती नाईकांची चाचपणी सुरू. दिग्रसच्या महेंद्र पाटील घराणे व पुसदच्या नाईकांचे घराणे या दोन घराण्याची चर्चा पूर्वी ऐकायला मिळायची. पुसदचे नाईक घराण्याचे वारसदार स्वर्गीय वसंतराव नाईक, स्वर्गीय सुधाकरराव नाईक, मनोहरराव नाईक लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला पूर्वी Digras यायचे, असा इतिहास ऐकायला मिळतो. नाईक घराण्याचा ठसा आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. इतकेच नव्हे तर आजही इंद्रनील नाईक आमदार आहेत. परंतु गेल्या अनेक वर्षापासून महेंद्र पाटील घराण्याचा आमदार कोणी झाल्याचे ऐकण्यात नाही. एक मात्र विशेष, पाटलाच्या राजकीय वाड्यात नाईकांनी कधी हस्तक्षेप केला नाही, तर नाईकाच्या पुसदमध्ये पाटीलांनी कधी हस्तक्षेप केला नाही. परंतु आता मात्र दिग्रसच्या पाटलाच्या राजकीय वाड्यात नायकाची एंट्री होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पुसदच्या नाईक घराण्यातील सदस्य ययाती नाईक यांची Digras विधानसभा क्षेत्रात चाचपणी करणे सुरू झाले असून ययाती नाईकांचा संपर्क Digras मतदारसंघात सुरू झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभेचे उमेदवार संजय देशमुख यांच्या समर्थनार्थ ययाती नाईकांची पोस्ट प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली. ययाती नाईक यांची Digras शहरातील राजकीय बैठका नेहमी होतात अशा पाटलांच्या शेतीमध्ये नुकतीच बैठक झाल्याची चर्चा संपूर्ण Digras मतदारसंघात ऐकायला मिळत आहे. जर का चर्चा खरी ठरली तर दिग्रसच्या पाटलाच्या राजकीय वाड्यात ययाती नाईकांच्या रूपाने धमाकेदार एंट्री होणार हे निश्चित.
ययाती नाईक यांनी बोलावलेल्या बैठकीला पोहरादेवी येथील प्रसिद्ध महंत, माजी मंत्री, दिग्रस नगर परिषदेचे काही माजी नगराध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, अनेक माजी नगरसेवक यांनी हजेरी लावल्याने दिग्रस मतदारसंघात खळबळ उडाली असून ययाती नाईक दिग्रस विधानसभा लढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.